भोर तालुक्यातील राजगड सहकारी साखर कारखाना निगडे येथील साखर कारखान्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी राजगड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन संग्राम थोपटे यांच्या अथक परिश्रम आणि पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र शासनामार्फत नवीन प्रकल्प उभारणीसाठी 467.76 कोटी कर्ज उपलब्ध करून दिले आहे. यामध्ये प्रतिदिन 3500 मेगाटन गाळप क्षमता केएलपीडी डिस्टिलरी प्रकल्प आणि 12 मेगावॉट वीज तसेच 5 टन सीएनजी गॅस प्रकल्प उभारणीसाठी कर्ज दिल्याची माहिती राजगड सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन संग्राम थोपटे यांनी दिली आहे. राजगड सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी राज्य शासनाने जो निधी दिला, या निधीमुळे विरोधकांची झोप उडाली असून संग्राम थोपटे यांना राजकीय वर्तुळात भारतीय जनता पार्टीने मोठे बळ दिले आहे. पुढील एक वर्षात राजगड कारखान्याच्या परिसरामध्ये नवीन साखर कारखाना उभारून भोर, राजगड, मुळशी, खंडाळा, पुरंदर हवेली तालुक्यामधील शेतकरी वर्गाला आर्थिक विकास करण्यात मोलाचा वाटा उचलणार असल्याचं संग्राम थोपटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. ज्योती जाधव, Pune vaibhav News, Bhor.